बाप रे, पावसाचे दिवस आणि भयानक अशी रात्र आणि ही सगळी मुलं चाललीत तरी कुठे एवढ्या रात्रीचे तीन वाजता, ते पण ते पण एवढ्या अंधारातून रस्त्यात रस्ता पण खाली दिसत नाहीत. बापरे, एवढे भीतीदायक वातावरण झालं आणि ही जात आहेत कुठे? चला तर आपण बघूया ही नक्की कुठे जात आहेत आणि कोणत्या दिशेने बॅटरी सोबतच घेऊन कुठे चाललीत ती.
फायनली येऊन पोचलेले आहेत अ, आमच्या घरी. गावापासून थोडं दूर आहे. अ, मध्ये
जरा कॅमेरा. आता मी आलोय.
हा हा, कुठे आलोय आपण आता?
मी दिलीप गावणुकांच्या वरती इथे आलोय मी इथं.
काय काय करणार आता?
आता आरती बोलायला आरती बोलायला आणि नाचायला आलोय. आज आता आजचा दिवस आहे, आज नाचायला आलोय. अजून अर्धा एक तास असा नाच करू ना तुम्ही व्हिडिओ बघा, युट्यूबवरती पण बघा, पुन्हा पुन्हा बघा. असे व्हिडिओ आम्ही आम्ही असं नाचू ना. कोकण कोकण काय असतं आणि आमकोल गाव काय असतं ते दिलीप गावणा गावणुकामध्ये गावणुकाच्या घरामध्ये आम्ही कसा नाचू ना ते तुम्ही व्हिडिओ तुम्ही लाईव्ह बघा तुम्ही.
Okay, thank you thank you thank you. बघा बघा, असे गणेश गणेश भक्त आहेत, फुल जोशाने आणि जल्लोषामध्ये अ, स्वतः सांगत आहेत की आम्ही काय धमाल मस्ती करणार आहोत ते.
खूप घन विषय चालू आहे तिथे.
उद्याची प्लॅनिंग काय ते बहुतेक डिस्कशन चालले आहे.
हा.
तुम्हाला या लहान लहान मुलांची गाणी, डान्स आवडले असतील तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.